शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या 17 मे 2024 शुक्रवार उद्याच्या दरम्यान दुपारपर्यंत राज्यातील तापमान मोठे वाढलेले पाहायला मिळेल. मात्र उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस होणार आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर जाणून घेऊ सर्व भागांची अपडेट नेमकी काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला रत्नागिरी, रायगड तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा या परिसरामध्ये पाहायला मिळेल. या भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राजापूर, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी, त्यासोबतच रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह उद्या पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहायचं झाले तर मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा आहे. मात्र विदर्भामध्ये काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, कापसी, कांकेर, त्यासोबतच भामरागड, देसाईगंज, माकोना, उमरेड, धमतरी, दुर्ग, गोंदिया या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस हवामान खात्याने उद्या या भागांमध्ये वर्तवला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पहिलेच ढगाळ वातावरण असेल. कोकणाच्या इतर भागांमध्ये देखील उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण आणि काही परिसरामध्ये वादळी वारे सुटलेले पाहायला मिळेल. मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.